श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, नवरात्र 2025मध्ये 22 सप्टेंबर 2025पासनं चालू होत आहे. यावेळीस नवरात्र ही एकूण 10 दिवसांची असणार आहे आणि दसरा हा 11व्या दिवशी आहे. कुलदेवीची सेवा या नवरात्रीमध्ये आपण प्रत्येकजण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, घटस्थापना करत असतो, अखंड दिवा प्रज्वलित करत असतो आणि 9 दिवस आपण उपवास करत असतो. या नवरात्रीमध्ये कुलदेवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि आपण प्रत्येकजण या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ करत असतो. मग कोणी 9 दिवसात एक पाठ करतं, कोणी 3 करतं, 5 करतं, कोणी 9 करतं, कोणी 7 करतं आणि कोणी 14 पाठ देखील करतात. आता नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे जर का 14 पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचं पुण्य प्राप्त होतं. आता दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे, किती करावे, कधी करावे, नियम कोणते, आपण याविषयीची संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी आपल्या पाठीमागे थोडीशी जास्त गडबड असते. जर का पुरुष मंडळींना पाठ करायचे असतील तर पुरुष मंडळी पहिल्या दिवसापासून पाठ करायला सुरुवात करू शकतात. महिला असतील तर महिलांना पहिल्या दिवशी भरपूर अशी गडबड असते. मग तुम्ही नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला सुरुवात करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या यथाशक्तीने तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढे पाठ या नवरात्रीमध्ये करू शकतात. अगदी तुम्ही 50, 51, 11 या पद्धतीने पाठ करू शकतात. ज्यांना शक्य होतील त्यांनी आवर्जून ह्या 10 दिवसांच्या नवरात्रीमध्ये 14 पाठ दुर्गा सप्तशतीचे करायचे आहे आणि नवचंडी केल्याचं पुण्य आपल्याला मिळवायचं आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ जर का आपण घरात केले तर यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष देखील दूर होतो. यामुळे आपल्या घरात काही बाधा असतील, दोष असतील ते देखील दूर होण्यास मदत होते आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि आपल्या कुलदेवीची सेवा ही नवरात्रीत आपण सर्वांनी करायची आहे. होईल तेवढी सेवा आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी ज्यांना अजिबात कुठलीच सेवा करणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी नवरात्राच्या 9 दिवसात एक पाठ तरी हा दुर्गा सप्तशतीचा करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करायची गरज नाही. तुम्ही तुमच्या घरात देवघरासमोर जिथे घटस्थापना केली आहे त्याच्या पुढे बसून तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करू शकतात. आता जर का तुम्हाला 14 किंवा 9 किंवा 7 या पद्धतीने तुम्हाला पाठ करायचे असतील तर तुम्हाला पहिल्या दिवशी एक पाट घ्यायचा आहे, त्यावर स्वच्छ कपडा अंथरायचा आहे. त्यावर तुम्हाला दुर्गा सप्तशती या पाठाचं हा ग्रंथ तुम्हाला ठेवायचा आहे. मग तुम्ही दिंडोरी प्रणित ग्रंथ घेतला तरी चालेल किंवा तुमच्याकडे इतर ग्रंथ असला तरी चालेल. सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून पूजा करायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला बघा, आपण घटस्थापना करताना दिवा प्रज्वलित केलेला असतो, गणपती बाप्पांची पूजा केलेली असते, त्यामुळे आपल्याला इथे गणपती बाप्पांची पुन्हा पूजा करण्याची गरज नाही. देवी आपण घटी बसवलेल्या आहात, त्यामुळे आपल्याला इथे देवीचा टाक किंवा फोटो ठेवता येणार नाही. आपल्याला फक्त ग्रंथाची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून, फूल अर्पण करून ग्रंथाची पूजा करून घ्या. त्यानंतर आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे. पहिल्या दिवशी फक्त संकल्प सोडायचा आहे आणि या संकल्पामध्ये तुम्ही किती दिवस किती पाठ करणार आहात, कशा पद्धतीने करणार आहात, तुम्हाला हे संकल्पामध्ये सांगायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला हे पाठ करायचे आहे. आता पाठ करताना वाचन कसं करावं किंवा किती वाचावं किंवा कोणत्या वेळेत वाचावं, बघा या ग्रंथामध्ये एकूण आपल्याला 13 अध्याय दिलेले आहेत. पहिल्या दिवशी आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे, त्यानंतर आपल्याला पाठाला सुरुवात करायची आहे. आता पाठाला सुरुवात करताना यामध्ये पहिले देवी कवच दिलेला आहे. देवी कवच, अर्गला स्तोत्र हे जी स्तोत्र दिलेली आहेत ही आपल्याला संपूर्ण वाचायची आहे. त्यानंतर आपल्याला 1 ते 13 अध्याय वाचायचे आहे. त्यानंतर पुन्हा दिलेली स्तोत्र आपल्याला वाचायचे आहे, क्षमा प्रार्थना स्तोत्र वाचायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तर या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही सेवा कराल त्यावेळेस तुमचा एक पाठ हा पूर्ण होतो. पहा, तुम्हाला एक पाठ पूर्ण करण्यासाठी तुम्हाला दुर्गा कवच पसनं ते तुम्हाला क्षमा प्रार्थनापर्यंत आणि एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला एक पाठ पूर्ण करायचा आहे. असे तुम्हाला जितके पाठ करायचे असतील तेवढे रोज तुम्हाला एवढीच सेवा करून पाठ तुमचे पूर्ण करायचे आहे. आता हे पाठ करत असताना आपल्याला एका बैठकीत पाठ पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर का ही पूजा मांडणी तुम्ही म्हणजे पाटावर जर का तुम्ही ग्रंथ ठेवला असेल तर आपल्याला हा ग्रंथ हलवायचा नसतो. जितके पाठ तुम्हाला करायचे आहे तितक्या दिवस तुम्हाला हा पाठ किंवा ग्रंथ अजिबात हलवायचा नाही. ज्यांना ज्यांना खाली बसून वाचता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसून हा पाठ केला तरी चालेल, परंतु तुम्हाला एका टेबलावर हा ग्रंथ तुम्हाला स्वच्छ कपड्यावर मांडायचा आहे. हा ग्रंथ तुम्हाला फक्त हलवायचा नाही, तुम्ही मात्र खुर्ची हलवली तर चालेल.
त्यानंतर जर का तुम्ही घटस्थापना केलेली नसेल तर मग तुम्ही पूजा मांडणी करावी का? जर का तुमच्याकडे घटस्थापना केलेली नसेल, जर का तुम्ही अखंड दिवा लावलेला असेल तर तुम्ही अखंड दिवा जिथे प्रज्वलित केला आहे तिथेच तुम्ही बसून तुम्ही या ग्रंथाचा पाठ करू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ तुम्ही करू शकतात. मग तुम्हाला फक्त एका पाटावर एक स्वच्छ वस्त्र अंथरून त्यावर दुर्गा सप्तशती हा ग्रंथ ठेवून ग्रंथाची पूजा करून दिव्याची पूजा करून तुम्हाला पाठाला सुरुवात करायची आहे. आता तुम्हाला जर का वेळ नसेल किंवा पाठ करणं शक्य नसेल जास्तीचे, तर तुम्ही किमान या नवरात्रीच्या कोणत्याही एका दिवसात एक पाठ केला तरी चालेल किंवा रोज तुम्ही या पाठातील 2-2 अध्याय वाचून तुम्ही नवरात्रीच्या या 9 ते 10 दिवसात एक पाठ पूर्ण करू शकतात. आता याचं उद्यापन करणं अगदी सोपं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात. महिला असेल, मासिक धर्म जर का नवरात्रीमध्ये आला तर मग तुम्ही तेवढे दिवस पाठ किंवा पूजा करायची नाही, तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या पाठाला सुरुवात करायची आहे. आता जर का काही जणांना अडचणीमुळे किंवा मासिक धर्मामुळे नवरात्र संपली तरी जर का त्यांचे पाठ पूर्ण झाले नसेल तर मग काय करावं? पहा, जर का तुम्ही 9, 7, 14 असे पाठ करणार असाल आणि मासिक धर्मामुळे अडचणीमुळे तुमचे मध्ये दिवस स्किप झाले असतील तरी तुम्ही नवरात्र जरी संपली, दसरा झाला तरी तुम्ही तुमचे पाठ हे ठरलेल्या दिवसापर्यंत किंवा ठरलेल्या पाठापर्यंत पूर्ण करायचे आहे आणि मग त्याचं तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. शक्यतो आपल्याला नवरात्रीमध्ये ह्या पाठाचं उद्यापन हे दसऱ्याच्याच दिवशी किंवा काहींकडे नवरात्रीच्या दिवशी घट हलवले जातात, 10व्या दिवशी घट हलवले जातात, काही ठिकाणी 9व्या दिवशी घट हलवले जातात. ज्या दिवशी तुमच्याकडे घट हलवले जातील त्या दिवशी तुम्हाला तुमच्या या पाठाचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. दुर्गा सप्तशती पाठ करताना नियम कोणते पाळावे तर बघा, आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहेच. दुसरं म्हणजे आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये गादीवर झोपायचं नाही, तुम्ही खाली चटई घोंगडी टाकून झोपू शकतात. त्यानंतर आपल्याला ह्या 9 दिवसात मांसाहार चुकूनही करायचा नाही, मद्यपान किंवा बाहेर देखील आपल्याला कोणीही मांसाहार करायचा नाही. त्याचप्रमाणे जर का तुम्ही 9 दिवसाचे उपवास धरले नसतील तर तुम्हाला कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ह्या वाचनासाठी तुम्ही सकाळी अगदी पहाटे 4 वाजेपासून ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही वाचन करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 यावेळेत तुम्हाला वाचन करायचं नाही. वाचन करताना तुम्हाला एका लयीत सुरात वाचन करायचं आहे. पटापटा घाईघाईने असं तुम्हाला वाचन करायचं नाही. तुम्हाला शब्द समजतील, तुम्हाला ऐकायला येईल इतपत आवाजात तुम्हाला हे वाचन करायचं आहे.
हे वाचन करण्यासाठी आपल्याला रोज 1.5 ते 2 तास हे लागू शकतात. आता जे जॉबला जात असतील, कामाला जात असतील, ज्यांना सकाळी वाचन करायला शक्य नाही, सकाळी पाठ करायला शक्य नाही, अशांनी संध्याकाळी घरी आल्यावर सुचिरभूत होऊन हातपाय धुवून मग तुम्ही ह्या पाठाला सुरुवात केली तरी चालेल. अगदी तुम्ही रात्री 8, 8:30 वाजेपर्यंत दुर्गा सप्तशतीचा पाठ हा घरी करू शकतात. आता पाठ करत असताना जर का तुम्हाला मध्येच वॉशरूमला जावं लागलं तर मग अशा वेळेस तुम्ही वॉशरूमला जाऊन आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहे. पुन्हा थोडंसं गोमतीर तुमच्या अंगावर तुम्ही शिंपडायचं आणि मग तुम्ही तुमच्या पुढच्या वाचनाला सुरुवात करायची आहे. दुर्गा सप्तशती पाठ करत असताना आपल्याला रोज देवीची देखील सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. देवीला नैवेद्य आपल्याला रोज दाखवायचा आहे. त्यानंतर बघा, ज्यांना काही कारणामुळे किंवा पाठ वाचता वाचता उठावं लागलंच किंवा पाठ पूर्ण झाला नाही, मग अशा वेळेस तुम्ही तो पाठ दिवसभरात तुम्ही पुन्हा बाकीचं राहिलेलं वाचन करून पूर्ण करू शकतात. शक्यतो हा पाठ एका बैठकीत पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे नवीन असतील त्यांना एका बैठकीत करता येणार नाही. तुम्हाला जेवढे पाठ एका बैठकीत करता येतील तेवढे करायचा प्रयत्न करा. काही पाठ तुम्ही 2 वेळेत केले पूर्ण तरी चालणार आहे. आता ज्यांना 14 पाठ या नवरात्रीत करायचे असतील त्यांनी कसे करावे? पहिल्या दिवशी तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या पाठाला सुरुवात करू शकतात किंवा तुम्ही दुसऱ्या दिवसापासून पाठाला सुरुवात केली तरी चालेल. पहिल्या दिवशी तुम्ही सुरुवात केली तर पहिल्या दिवशी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. दुसऱ्या दिवसापासून तुम्ही रोज 2-2 दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. या पद्धतीने तुम्ही 14 पाठ तुम्हाला या नवरात्रीमध्ये पूर्ण करून तुम्हाला ज्या दिवशी घट हलवायचे असतील त्या दिवशी तुम्हाला ह्या दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं समाप्ती करायची आहे, म्हणजेच तुम्हाला उद्यापन करायचं आहे. बघा, या पद्धतीने आपण दुर्गा सप्तशती हा पाठ ह्या नवरात्रीत अवश्य करायचा आहे. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही त्यांनी रोज सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. मग तुम्ही हे सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण 7 वेळा, 5 वेळा, 11 वेळा कमीत कमी तुम्ही करू शकतात. तुमच्याकडनं होईल तितक्या सेवा आपण ह्या नवरात्रीमध्ये करायच्या आहे. ज्यांना काहीच शक्य नाही त्यांनी किमान एक माळ तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण किंवा नवार्णव मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.